अरे सगळीजण कशी कामाला चालला, तनुजाचा बर्थडे तुमच्या ध्यानात कसं नाही म्हणावा रे? हा होय, ती गेली का नाही रागाने सकाळी शाळेत?
नसते आपल्या. मग सकाळी कशाला खवळायचं तिला? काय गरज आहे सकाळ सकाळी वरडायला?
तुम्हीच खवळलाय, मी नाही खवळली.
मी नाही वरडलो, तुम्ही दोघंच वरडला. मी आपलं बघतो तुमच्या तोंडाकडे काय करताय काय म्हणताय म्हणा.
तुला कळलं नाही काय मग?
काय आता तुम्ही वरडताय म्हणलं, आता कशाला मध्ये मध्ये म्हणलं आता बोलायला आता काय.
हा कुशाल पोरीला बर्थडे दिवशी खवळले ती, एकतर विश केलं केलं नाही कुणी अजिबात सुद्धा तिला, आणि तिला सकाळी ही करून लावली आहे का नाही शाळेत?
तुम्ही रावली, मी नाही रावली बाबा.
का र? हा ती म्हणली त्याला कशी कपडे घेताय, मला काय होतंय तुम्हाला बर्थडे करायला? ते पप्पा लगे म्हणते ते लगे नाही बर्थडे करायचा, बर्थडे बिड्डे माझ्याकडे चालत नाही.
करू संध्याकाळी काय टेन्शन. औ
बाप तुझा म्हणते ते करायचा नाही बर्थडे,
मी करतोय, कशा टेन्शन घेतो? पैसे नाहीत माझ्या.
काय माहिती आता.
संध्याकाळी करतो आता, चालू काम
मला म्हणली मला कपडे आणायचे ती या.
आणि संध्याकाळी येतो लवकर काम.
हा तू येऊ तर नको, तुमच्याकडे बघते तिचा बर्थडे तर करू नका तुम्ही. हो का, हो का, कामाला चालली ती, हो का, मला आता उठू द्या.
<laughs>
हा.
औ
हा कामाला चाललाय होय र.
मग
हा तिच्या बर्थडेला केक आणणार नाही म्हणते ती, या तिला ड्रेस आणायचा आहे, तिला ड्रेस सुद्धा आणाय नाही म्हणायला लागला यार तुम्ही.
संध्याकाळी आणतोय आल्यावर.
बघा बर, ती येते शाळेत ना 12 वाजता बघ.
येतो 5 वाजता. येऊ दे, 5 वाजता येतोय मी. जाऊया वेळापूरला आपण दोघांना. काय पप्पा पप्पा नसलं चालते.
बापाला तेवढंच पडतं, लेकराचं कौतिक हाय वेळ तवा. लगे सकाळ सकाळी तिला वराडलं ते सकाळी लगेचच.
येतो संध्याकाळी कामावर आता. काय करते?
काय करती कुणी सुद्धा म्हणली मला, कुणी सुद्धा विश केलं नाही सकाळपासून, म्हणून रागाला गेली लय तिनं.
राग आला नाही.
मग
पप्पा खवळले. <laughs> पप्पा खवळले, दुसरं काय नाही.
चला आता ती चाललाय बघा कामाला. आता सकाळी संध्याकाळी लवकर येतो म्हणतोय आपण तिला बर्थडे करूया आपण तिचा. आता काय माहिती काय करते ती, बर्थडे करते ती का नाही ती करत, आता काय माहिती नाही बाबा आपल्याला तर. यांच्याकडे बघते आल्यावर तिला खवळायची काय गरज होती का सकाळी त्यांनी? कसं चाललंय गप गप गप, हो का हो का आहे का? गावात नाही यायचं, जेवायचं आणि कामाला निघून जायचं. सकाळ सकाळ त्या पुरीला वरडायची काय गरज होती का? गेली का नाही शाळेत तिनं?
मग शाळेत जायच पाहिजे.
शाळेत जायला पाहिजे, मग शाळेत नाही ती घरात नाही, पण तुम्ही वरडायची काय गरज होती का तिला सकाळी?
का?
रडत गेली का नाही तिनं?
का?
का मग तुम्ही कशाला तिला खवळला?
रडाय काय झालं?
मग म्हणली मला बर्थडे दिवशी सुद्धा पप्पा नीट बोलत नाही तर खवळत्यात मला लगेचच.
बड्डे बिड्डे काय नसते माझ्याकडे, तुला माहित आहे ना?
बर्थडे बिड्डे कसा म्हणली त्याचा केला लगेच, माया संग तांडायला लागली सकाळी.
होय का?
मग त्याचा कसा बर्थडे केला म्हणली, त्याला कशी कपडे पप्पाने जाऊन आणली, मला आणते ते का काय?
कशाला कपडे?
मग तिला नको ते का कपडे आता?
हा.
काही नाही, झाला दोन वेळा केलाय.
दोन वेळा केलाय म्हणजे बर्थडे वर्षानुवर्ष येतो.
दोन वेळा बर्थडे असते की मग, म्हणूनच करायचं नाही.
लय शहाणा की तुम्ही.
10 वर्षात आला असता बरं झाला असता असं वाटायला लागलं.
10 वर्षात बर्थडे असतो का कुठं?
आला असता तर केला असता. दरवर्षी काय कधी तर केला बाद झाली.
हो का? मला काय करायचं नाही बघा. ते तुम्ही ती बघून घ्या बघा तिकडं.
करायचं नाही.
म्हणली पप्पाने त्याला कपडे आणली, मला पण कपडे आणली पाहिजे आता.
मग काय खवळण्यामागं सुद्धा, काय खवळण्यामागं सुद्धा बापात प्रेम असतं.
म्हणून रागाला गेली आहे बघा.
हे तुम्हाला
असतं की मग आम्ही कुठं नाही म्हणतोय, पण तिला.
ते तुम्हाला माहित नसतं.
होय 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 होय.
बायची जात मूळ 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 रडत बसती नुसती.
<laughs>
त्यात प्रेम असतंय.
होय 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 होय. बया. मग काय करताय मग संध्याकाळी बड्डेचा?
ती गाणं नाही का ऐकलंय का नाही?
कुठलं?
हा, ऐकलं ना?
ऐकलंय ऐकलंय आम्ही. हं.
ऐक जरा थाप काय.
त्या काय मला पण ध्यानात येईना नेमकं कुठलं गाणं आहे ते.
ती गाणं हा लय अवघड हाय र बाप काय असं आहे.
लय अवघड हाय गळ्या उमगा यावा बापर.
ओम गाया बापर.
हा, असं आहे, तसं नाही.
असं म्हणजे एवढा का मी काय गायक आहे माझ्या ध्यानात राहायला?
हा.
मी रोज जातोय सेंटरिंगला. हा, सेंटरिंगला जातोय मी.
<laughs>
मग आता मी काय एवढं मला गाणं यायला काय, मी काय कलाकार हे गायक आहे काय?
बरं, तुमचं असू द्या तिकडं.
लय काय गाणं म्हणले लय हरे.
लय अवघड हाय गड्या उमगा या बापर असं आहे.
लय अवघड हाय र ओम गाया बापर असं गाणं आहे. एवढं सुंदर ओळ लिहिली आहे की बास गाणी.
हम्म.
त्यातनंच माणसाला, हा तेवढ्यावर कळलं पाहिजे माणसाला, बाकी काय नाही.
तेवढ्यावर तरी. हा, तेवढ्यावर तरी करा संध्याकाळी बर्थडे तिचा.
माझा काय आवाज एवढा चांगला नाही पण सांगितलं.
<laughs> ती रागाला गेली आहे बघा, मला काय सांगायचं नाही बाबा आता. लगे तिच्या मावशीचा फोन आला सकाळ सकाळ.
बर
चिवून फोन केला, विश केलं लगेचच तिला.
बर बर, चालतंय मग.
आ.
आपण संध्याकाळी करायचं काय काय म्हणून आलो काय नाही, कधी केलं दिवसात चालतं.
बर. चालतंय का?
हम्म हम्म.
बर. तर चला, आता ह्यांनी कामाला चालले ती या.
जातो कामाला जायला लागतंय मला.
आता ह्यांच्या ह्यांनी बघावं लाग संध्याकाळी काय करू द्या ना करू द्या, हे यांचा प्रश्न आहे आता.
करायचं काय म्हणजे काय करायचं नाही, फक्त आपलं विश करायचं झालं आणि जेवायचं आपलं रोजचं. ओके.
मी म्हणलं की तुम्हाला, तुम्ही काय करायचं ते करा, मला काय करायचंय. तुम्ही ती पोरगी, ती पोरग.
हम्म.
नाही, तुम्ही ती पोरगी बघून घ्या.
हम्म.
मी आणि माझं पोरग बघतो आम्ही संध्याकाळी काय करायचं ते आता.
बर, चालतं, ओके.
हां. तर चला, टाटा, बाय बाय.
जाऊ द्या कामाला.